नमस्कार. आजचा विषय आहे आपला मराठी भाषा धोरण का जाहीर करत नाही सरकार? मराठीची सध्याची जी अवस्था आहे, जी दुरवस्था आहे, त्याच्यावर गेले सुमारे 15-20 वर्ष मराठीतलं भाषाविश्व, भाषातज्ञ, भाषा अभ्यासक, भाषाप्रेमी, मराठी भाषा विषयक कार्यकर्ते हे सतत सरकारच्या कानी कपाळी ओरडून काही मागण्या करतायत, काही सूचना करतायत, काही निवेदनं करतायत, परंतु त्या सगळ्यांकडे संपूर्ण डोळेझाक करून सरकार त्यांना जे करायचं ते करताय. शासन, प्रशासन इतकं असंवेदनशील सरकार का होतं आहे कार्यकर्त्यांच्या बाबतीत, मागण्यांच्या बाबतीत, सूचनांच्या बाबतीत? त्यांची का दखल घेत नाही आहे? का डोळेझाक करताय? का त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे? आणि का स्वतःला हवं तेच फक्त करताय? हे जे सध्या फार महत्त्वाचे प्रश्न उभे आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवरती 7 मार्चला आझाद मैदानावर पुन्हा एकदा काही मंडळी मराठी विषयक जे कार्यकर्ते आहेत हे पुन्हा काही मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी दिवसभराचं धरणं आंदोलन करायला निघालेले आहेत. मराठीच्या भल्यासाठी हे एक व्यासपीठ आम्ही तयार केलं होतं. काही वर्षांपूर्वी साधारण 1001 लोक आझाद मैदानावरती मराठी विषयक या सगळ्या मागण्यांसाठी, ज्याचा पाठपुरावा सतत सरकारकडे आम्ही मंडळी करतो आहोत, त्यासाठी दिवसभर धरणं आंदोलन देऊन बसली होती. आता अनेक मान्यवर लेखक, कलावंत, पत्रकार, विचारवंत, मान्यवर लोकसंस्था, विभागीय साहित्य संस्था, त्यांचे प्रतिनिधी, काही समूह, गट, मराठी शाळांच्या, मराठी माध्यमाच्या शाळांच्या संबंधात कार्य करणारे, असे सगळ्यांचे प्रतिनिधी होते. आणि त्याच्यानंतर मराठी विषय 10वीपर्यंत सक्तीचा करण्याचा कायदा करण्याचं आश्वासन देऊनही तत्कालीन सरकारने जे केलं नव्हतं ते नंतरच्या सरकारने तो कायदा केला आणि नंतर आलेल्या सरकारने त्याला स्थगिती दिली 3 वर्षाकरता. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर CBSE बोर्डातल्या अभ्यासक्रम मराठीचे जे आहेत ते पूर्ण होऊ शकले नाही या कारणासाठी. आणि पुन्हा या पाठपुराव्याच्या पार्श्वभूमीवर आता नुकतंच सरकारने सगळ्या बोर्डांमध्ये मराठी विषय जो सक्तीचा केलेला आहे त्याच्याकडे जे दुर्लक्ष होत आहे त्या पार्श्वभूमीवरती लक्ष वेधण्यासाठी पुन्हा एक शासन निर्णय काढलेला आहे. मुद्दा असा आहे की ही केवळ मलमपट्टी आणि डागडुजी करून काहीच होणार नाही आहे.
मुळात जर 63 वर्षानंतर या राज्याला अजूनही मराठी भाषेच्या संबंधामध्ये धोरणच नाही आहे, ते स्वीकारायचंच नाही आहे, ते जाहीरच करायचं नाही आहे, तर ते जाहीर न करता धोरणाविना शासनाला वाटेल तसे निर्णय वाटेल त्यावेळेला काढत राहणे, याला जे धोरण म्हणणं चाललेलं आहे, त्यामुळे ही सगळी मराठीची जी दुरवस्था आहे. आम्ही तर गेल्या 30 वर्षापासून मागणी करत होतो की एकूणच राज्यातल्या मराठीच्या उपयोजनाच्या सगळ्या क्षेत्राच्या संबंधामध्ये काय सद्यस्थिती आहे त्याचा एक अभ्यास करून अभ्यासपूर्वक सरकारने एक श्वेतपत्रिका प्रकाशित करावी. ते सरकारने टाळलं. मग आम्ही ग्रंथालीतर्फे मराठी राज्यातलं मराठीचं वर्तमान नावाचा जो एक ग्रंथ संपादित केला, त्याच्यामध्ये ती जवळजवळ त्या श्वेतपत्रिकेच्या स्वरूपात मराठीची स्थिती मांडली आहे. असेच प्रयत्न अजून लोकांनी केलेले आहेत. विजय कुवळेकरांनी संपादित केलेला मराठी भाषेच्या एकूणच सगळ्या सद्यस्थितीचा महत्त्वाचा ग्रंथ आहे. आमच्या रमेश अंधारेंनी मोहरा महाराष्ट्राचा म्हणून, मुद्रा महाराष्ट्राची म्हणून जे प्रयत्न केले, असे सगळे प्रयत्न करूनसुद्धा आपल्या शासनाला सगळं सहकार्य करूनसुद्धा हे शासन मात्र सहकार्य का करत नाही कार्यकर्त्यांना, अभ्यासकांना, या संबंधामध्ये वारंवार सूचना करणाऱ्यांना, त्यांच्या पत्राची उत्तरंसुद्धा का देण्याचं टाळतं? ही जी परिस्थिती जशी तशी कायम राहते. 7 मार्चला मराठी विषयक अशा अनेक गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी, मराठीच्या व्यापक हितासाठी ही जी आमची 40 वेगवेगळ्या संस्था, संघटना, समूह मराठी विषयक कार्य करणारे यांचं जे व्यासपीठ आहे आणि जे आपण एक 60 मान्यवर आहेत, याच्यामध्ये असलेली एक संघटना महाराष्ट्र संरक्षण संघटना, मी मराठी प्रतिष्ठानचे लोक, हे 7 मार्चला आझाद मैदानावरती या सगळ्या गोष्टीला वैतागून पुन्हा एकदा एक दिवसभराचं धरणं देण्यासाठी बसणार आहे. त्यात काही मागण्यांचं त्यांनी एक निवेदन तयार केलेलं आहे, ज्याला मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याला कारण त्यातल्या काही मागण्या ज्या आहेत, ज्यांचा आम्ही अनेक वर्ष पाठपुरावा करतो आहे सगळ्यांच्या वतीने सरकारकडे, ज्या सगळ्या सगळ्या संस्था, संघटना, त्या साहित्य विभागीय साहित्य संस्था असतील, समूह असतील, मराठी विषयक काम करणाऱ्या सगळ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या सगळ्यांचा आम्ही पाठपुरावा सतत करतो आहोत. त्यातल्या एक 5-7 प्रमुख मागण्या महाराष्ट्र संरक्षण संघटनेच्या 7 मार्चचं जे नियोजित धरणं आंदोलन आहे त्याच्यामध्ये त्याचा समावेश आहे. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना, मराठी भाषा मंत्र्यांना, शालेय शिक्षण मंत्र्यांना, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्र्यांना, ज्यांच्याशी संबंधित त्या सगळ्या मागण्या आहेत, या सगळ्यांना पत्र लिहून याच्याकडे लक्ष वेधलं आहे मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीने, की या ज्या मागण्या आहेत यांच्याकडे आम्ही ज्या सतत पुन्हा पाठपुरावा करतो आहे, अग्रक्रमाने शासनाने लक्ष द्यावं. ते जे आझाद मैदानावर धरणं आंदोलनासाठी बसणार आहेत त्याच्याइकडे दुर्लक्ष करू नये सरकारने, नेहमीप्रमाणे त्याची दखल घ्यावी असं एक पत्र आम्ही मुख्यमंत्र्यांना कालच पाठवलेलं आहे, मराठी भाषा मंत्र्यांनाही पाठवलं आहे, सगळ्या संबंधितांना पाठवलेलं आहे. आणि आम्ही आवाहन केलेलं आहे मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीमध्ये ज्या संस्था संघटना जे मान्यवर आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्तही ज्यांना ज्यांना त्या आझाद मैदानावरच्या 7 मार्चच्या धरणे आंदोलनामध्ये जाऊन तिथे प्रत्यक्ष आपली उपस्थिती नोंदवून त्या मंडळींचं त्यांना समर्थन देणं शक्य आहे, त्यांना पाठिंबा देणं शक्य आहे, त्यांनी जरूर ते करावं असं आम्ही आवाहनसुद्धा सगळ्यांना करतो आहे, मराठी भाषिकांनाही करतो आहे. फक्त आमच्या समूहातल्या संस्था संघटना आणि लोकांनीच जावं असं नाही आहे, हे प्रत्येक मराठी भाषिकाचं काम आहे. ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी त्या धरणे आंदोलनामध्ये जाऊन आपला एकूणच सगळ्या सरकारच्या या धोरणाविरुद्धचा निषेधही नोंदवावा आणि त्या मागण्यांना त्यांच्या बळ देखील द्यावं असं पुन्हा एकदा आवाहन मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीचा प्रमुख संयोजक म्हणून त्या सगळ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा करतो आहे सगळ्यांना. ह्या सगळ्यांमध्ये आज ज्या विषयावर मी बोलतो आहे ती सुद्धा एक मागणी आहे, म्हणजे मराठी भाषा धोरण सरकारने अविलंब जाहीर करावं ही सुद्धा 7 मार्चला जे धरणं आंदोलन आझाद मैदानावर होत आहे त्याच्यामध्ये ही सुद्धा एक मागणी आहे. जे मराठी भाषा धोरण 10 वर्ष झाले, त्याच्या 4 समित्या झाल्या, 4दा प्रत्येक वेळेला त्या समितीकडे ते धोरण आणून नुसताच वेळ काढूपणा जो केला गेला, 4दा सरकारला ते सादरही करून झालं, सरकारला जेव्हा विचारून झालं तेव्हा चुकून एकदा सरकारने त्याचं उत्तर दिलं होतं. ती एक ऐतिहासिकच नोंद आहे, म्हणजे सरकारने पत्राचं उत्तर दिलंही की सगळ्या विभागांना ते पाठवण्यात आलेलं आहे आणि त्या त्या विभागांची त्याच्यावरची मतं मागवण्यात आलेली आहेत. इतकं कार्यक्षम आहे आपलं सरकार की 10 वर्षामध्ये सगळ्या विभागांकडून त्याच्यावरची साधी मतं सरकारकडे येऊ शकत नाहीत आणि सरकार त्याबद्दल हतबल आहे की ती मतं का येऊ शकत नाहीत. त्यांना एक विशिष्ट मुदत देता येत नाही किंवा एवढ्या मुदतीत ती आलीच पाहिजे, नाही आली तर तुम्हाला ते मान्य असं गृहीत धरलं जाईल. पण हे सरकार का करत नाही? आणि प्रत्येक वेळेला जी भाषा सल्लागार समिती नव्याने तयार होते दर 3 वर्षांनी, तिच्यासमोर प्रत्येक वेळेला पुन्हा ते धोरण का ठेवलं जातं? त्याच्यावर त्यांनी पुन्हा का विचार करायचा असतो ज्याच्यावर विचार करून झाला आहे, सरकारला जे सादर करून झालेलं आहे? म्हणजे सरकार फक्त 10 वर्ष झाले हे धोरण जाहीर करायचं नसल्यामुळे वेळ काढताय, टाळताय. का टाळताय?
63 वर्ष झाली या मराठी राज्याला आणि या राज्याला मराठी भाषेचं राज्याचं धोरणच नसावं ही लाजीरवाणी स्थिती आहे ना, की काय अभिमानास्पद आहे, गौरवास्पद आहे? लाजीरवाणी आहे. मग लाजीरवाणी आहे तर ती आपण स्थिती दूर का करत नाही? सध्या स्थिती अशी झाली आहे की मराठी विषयक बोलणारे आम्ही लोक, मग ते मराठीचे अभ्यासक असतील, संशोधक असतील, विचारवंत असतील, लेखक असतील, कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या संस्था, समूह, संघटनांचे कार्यकर्ते असतील, हा सगळा मराठीबद्दल इतका संवेदनशील, तळमळीने, कळकळीने बोलणारा वर्ग एकीकडे आणि या सगळ्यांकडे अतिशय असंवेदनशीलतेने दुर्लक्ष करणारं शासन, प्रशासन, राज्यकर्ते, राजकारणी हा वर्ग एकीकडे. अशी जरा महाराष्ट्राच्या मराठी राज्यातल्या मराठी भाषिकांची झाली आहे फाळणी, विभागणी. आणि ही काही राज्याच्या दृष्टीने हितावह बाब नाही आहे, गौरवास्पद बाब नाही आहे, वाईट बाब आहे ही. लोकांच्या म्हणण्याकडे, मागण्याकडे लोकराज्यामध्ये दुर्लक्ष करणारी सरकारं आणि तेही भाषेच्या, संस्कृतीच्या, साहित्याच्या प्रश्नांवरती लाभत जाणं ही त्या भाषिक समाजाला लाजीरवाणीच बाब आहे, पण आहे. आणि त्यात बदल करण्याची इच्छा नाही आहे राज्यकर्त्यांना, राजकारण्यांना, राजकीय पक्षांना. हे जे वास्तव दिसतं आहे आणि त्या सगळ्याचं प्रतीक म्हणजे 100 वर्षापासून आम्ही वारंवार जे म्हणतो आहे की 100 वर्षापासून मराठीला ज्ञानभाषा, आधुनिक तंत्रज्ञानाची, विज्ञानाची, रोजगाराची, विकासाची भाषा इंग्रजीच्या जागी करणं याच्यासाठी जी मराठी विद्यापीठाची मागणी होती ती सुद्धा तर सरकारने टाळली ना. उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी आणि विभागांनी जो शासन निर्णय काढला तो कोणत्या मराठी विद्यापीठाचा काढला? ज्याची मागणीच नाही त्याचा काढला. त्याची पुन्हा पुन्हा आठवण करून देतो आम्ही सरकारला आणि करून देत राहणार आहोत. कारण 100 वर्षापासून आम्ही जे मराठी विद्यापीठ, अपारंपरिक विद्यापीठ कशासाठी मागतोय? मराठी ही आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाची भाषा व्हावी, समृद्ध व्हावी, तिच्यात नवे शब्द यावे, नवं ज्ञान यावं, ती आधुनिक व्हावी, ती केवळ अभिजात राहू नये. आणि असं झाल्याशिवाय मराठी गोठून जाईल, थिजून जाईल, जागच्या जागी राहील, बोली होऊन राहील, नवीन शब्द येणार नाहीत, नवीन व्यवहार येणार नाही, नवीन ज्ञान येणार नाही. आणि बालवाडीपासून तर पदव्युत्तर संशोधन सगळ्या विषयातलं, सगळ्या ज्ञानशाखांमधलं सगळं शिक्षण हे मराठी माध्यमातून असावं. ते ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान सगळ्या सगळ्या ज्ञानशाखांमधलं. अशा विद्यापीठाची केलेली कल्पना, त्याचा करून दिलेला कायदा, त्याचा दिलेला मसुदा हा पूर्णपणे कचऱ्याच्या टोपलीत सरकारने टाकला. आणि भाषा आणि साहित्याचं एक विद्यापीठ आम्हाला दिलं जे आम्ही मागितलंच नाही, कारण ते सगळ्याच विद्यापीठांमध्ये साहित्याचे विभाग आहेत, भाषा तर आपण शिकवतच नाही आहे. आम्ही तर 8व्या वर्गापासून भाषा विज्ञान हा विषय शिकवा म्हणतो आहे.
भाषा विज्ञान एकाही महाविद्यालयामध्ये भाषा विज्ञानाची पदवी सरकार सुरू करत नाही, त्यासाठी अनुदान देत नाही, त्यासाठी पदं निर्माण करत नाही. जे भाषा विज्ञान विभाग आहेत ते बंद पडायला आलेले आहेत. महाविद्यालयांमध्ये नाहीच, जे काही विद्यापीठांमध्ये आहेत थोडेफार, तिथे 4 विद्यार्थी धरून आणावे लागतात विभाग चालवायला, ही परिस्थिती आहे. म्हणजे वैज्ञानिक आणि शास्त्रीय पद्धतीने भाषेचं शिक्षणच द्यायचं नाही हे भाषा धोरण झालेलं आहे सरकारचं. भाषा शिकवतच नाही ना, साहित्य शिकवता तुम्ही. हे सगळे साहित्याचे पदवीधर आहेत, भाषेचे नाही आहेत. हे जे साहित्यिक आहेत, प्राध्यापक आहेत, हे भाषेचे तज्ज्ञ नाही आहेत, साहित्यातले असतील. पण पुन्हा पुन्हा आम्ही सांगतोय की साहित्य हा भाषेचा 10% व्यवहार आहे, 90% भाषिक व्यवहार, ज्यासाठी भाषा धोरणाची गरज आहे, भाषा नियोजनाची गरज आहे, भाषा व्यवस्थापनाची गरज आहे. <coughs> सॉरी, ते भाषा धोरण हे <coughs> सरकार देत नाही आहे, का जाहीर करत नाही आहे? <coughs> त्याची कारणं समजून घेतली पाहिजे. त्याची कारणं अशी आहेत की मुळामध्ये <coughs> जो धोका मराठीला आहे <coughs> तो सगळ्या भारतीय भाषांना आहे. आणि ही वागणूक मराठी राज्यकर्ते मराठीलाच देत आहेत फक्त असंही नाही आहे. जगातले सगळे राज्यकर्ते, जगातल्या सगळ्या भाषा या सारख्याच बळी आहेत सरकारच्या भाषा धोरणांच्या. का, कशामुळे? जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे संपूर्ण जगाचं अर्थकारण, निर्मिती प्रक्रिया, प्रचंड मोठं भांडवली गुंतवणूक ही सगळी बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या हाती आहे. जागतिक अर्थकारणातून सत्ताकारण येत आहे. त्या त्या राष्ट्रांमधली जी सत्ता येते आहे, त्या त्या राष्ट्रांमध्ये जे सत्ताधीश येतात आहेत, जे राज्यकर्ते येतात आहेत, ते सगळे हे त्या सगळ्यांसाठी लागणारा, राज्यावर येण्यासाठी लागणारा, जनमत तयार करण्यासाठी लागणारा, त्यासाठी माध्यमांमधून प्रतिमा निर्माण करण्यासाठी लागणारा हा जो सगळा पैसा आहे हा कुठून येतो? हा बहुराष्ट्रीय कंपन्यांनी प्रायोजित केलेल्या. आणि बहुराष्ट्रीय कंपन्या प्रायोजित का करतात, पैसा का देतात? कारण त्यांना त्यांच्या हिताचे कायदे त्या त्या सरकारांकडून जगभरात करून घ्यायचे असतात.
त्यासाठी पैसा दिला जातो. दान करत नाहीत ते कुणालाही. राज्यावरती अशा शक्ती, अशी माणसं, अशा व्यक्ती, असे लोक आले पाहिजेत की जे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या हिताचं जग निर्माण करून त्यांच्या नफ्याची सोय करून देतील. त्याचा परिणाम, या आर्थिक प्रक्रियेचा परिणाम जगभर असा झालेला आहे की जगातल्या सगळ्या स्थानिक भाषा आणि संस्कृती यांच्या मुळावरती हे जागतिकीकरण आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचं जे अर्थकारण आहे आणि त्यातून आलेली जी सत्ता आहे राजकीय ठिकठिकाणी, ही उठलेली आहे. स्थानिक भाषांचा आणि संस्कृतींचा, पर्यावरणाचा नायनाट करून, त्याचं दोहन करून, त्याचं शोषण करून हा सगळा बहुराष्ट्रीय आधुनिक तथाकथित गुळगुळीत चकचकीत विकास नावाची जी संकल्पना आहे तिने बळी घेतलेले आहेत स्थानिक भाषांचे. आणि याच्याकडे दुर्लक्ष करून, आणि ह्या बहुराष्ट्रीय कंपन्या कुठल्या आहेत? त्या इंग्रजी भाषिक राष्ट्रातल्या आहेत. आणि इंग्रजी ही बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी ही काही साहित्याची भाषा नाही आहे आणि ही त्यांच्या दृष्टीने भाषाच नाही आहे, ही वस्तू आहे. इंग्रजी या भाषेच्या वेगवेगळ्या वस्तू करून त्या सगळ्या जगभर विकणे, ते म्युझिक असेल, पुस्तकं असतील, सिनेमा असतील, नियतकालिकं असतील, इंग्रजी भाषेतलं ज्ञान असेल, टेक्स्टबुकं असतील, क्रमिक पुस्तकं असतील, तर सगळ्या जगभर जर एकच भाषा राहिली आणि ती जर इंग्रजी राहिली तर सगळ्या जगभरामध्ये त्या इंग्रजीच्या निमित्ताने तिच्या ज्या या वेगवेगळ्या वस्तू आहे, जे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत इंग्रजी भाषेतून येणारे, त्याच्याकरता इंग्रजी हे माध्यम शिक्षणाचं असणं तर इंग्रजी टेक्स्टबुक्स राहतील, सगळं ज्ञान केवळ इंग्रजीत राहील, सगळं विज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान सगळं इंग्रजीत राहील. आणि ते इंग्रजीतच जर राहिलं तरच ते बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या, ब्रिटिश कौन्सिलच्या अहवालाचा वारंवार मी उल्लेख करत असतो की त्यांनी तर हे सांगितलंच आहे की ब्रिटनसाठी आता कच्चं तेल, खनिज तेल हे ब्लॅक गोल्ड म्हणजे काळं सोनं उरलेलं नाही जे एकेकाळी होतं. इंग्रजी भाषा हे त्यांचं ब्लॅक गोल्ड आहे. म्हणजे किती अब्जोवधी डॉलर्स आणि पाऊंड या राष्ट्रांना इंग्रजी भाषेच्या व्यापारावरती मिळतात. ही व्यापाराची वस्तू आहे, हे तर लोहिया तेव्हाही सांगत होते. ही व्यापाराची भाषा आहे, साहित्याची भाषा नाही, संस्काराची भाषा नाही, मूल्यांची भाषा नाही. आणि तरीही आपले राज्यकर्ते, आपले उपमुख्यमंत्री राज्याचे, महाराष्ट्राच्या मराठी राज्याचे, हे जणू स्वतः भाषातज्ञ असल्यासारखे इंग्रजी ही विकासाची भाषा आहे, ज्ञानाची भाषा आहे, ज्ञानभाषा आहे सांगतात. मग मराठी ही ज्ञानभाषा करण्याची जबाबदारी कोणाची आहे? इंग्रजांची.
ती मराठी राज्यकर्त्यांची नाही आहे? तुम्ही का नाही करत मराठीला ज्ञानभाषा? का टाळता तुम्ही? का मराठीला ज्ञानभाषा करणारं विद्यापीठ तुम्ही देण्याचं टाळलं? तुमच्या हाती होतं ना देणं. अभिजात दर्जा केंद्र सरकार देत नाही म्हणून खापर आपण त्यांच्यावर फोडतो, पण हे मराठी विद्यापीठ तुमच्या हाती देणं जे होतं हे तुम्ही दिलं नाही, याचं खापर तर तुमच्याच माथ्यावर फोडावं लागेल ना आम्हाला. तुम्ही टाळलं ते देण्याचं, कारण तुम्हाला मराठी ही आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची, रोजगाराची, बहुजनांच्या विकासाची भाषा करायची नाही आहे. इंग्रजी ही त्यांच्या विकासाची भाषा करायची आहे तुम्हाला. इंग्रजीत विचार करणार आहे बहुजन समाज, इंग्रजीतून रोजगार देणार आहात तुम्ही बहुजन समाजाला, इंग्रजीतून उन्नत होणार आहे जीवन त्यांचं. इंग्रजी भाषिक संस्कृती आहे का त्यांच्या आईवडिलांची आणि पारंपरिक इथली? आणि तुम्ही भाषातज्ञ असल्याच्या थाटात सांगतात की इंग्रजी ही ज्ञानभाषा, इंग्रजी विकास भाषा आहे. का आहे? कारण तुम्ही ती ठेवली आहे, तुमचे हितसंबंध गुंतलेले आहेत तिलाच फक्त विकास कारण त्याच्यामध्ये जागतिक बाजाराचे हितसंबंध गुंतले आहेत, तुमची सत्ता ज्यातून येते त्या अर्थकारणाचे हितसंबंध गुंतलेले आहेत, आणि म्हणून तुमचे मराठीपेक्षा हितसंबंध हे इंग्रजीच्या रक्षणामध्ये अधिक गुंतलेले आहेत. आणि म्हणून तुमचं मराठीविषयक सगळ्या मागण्यांकडे जे घोर दुर्लक्ष आहे, हे जे धोरण आहे, आणि म्हणून तुम्ही मराठीचं भाषा धोरण 10 वर्ष तयार असून सुद्धा ते लागू करत नाही, जाहीर करत नाही, स्वीकारत नाही. आणि अजून तर स्वीकारलंच नाही, अंमलात आणणं तर खूप दूरची गोष्ट आहे. सांस्कृतिक धोरण 13 वर्ष झाले तुम्ही करून ठेवलं, एक नवीन पैसा खर्च केला नाही त्याच्यावर 13 वर्षात अंदाजपत्रकात तुम्ही स्वतंत्रपणे. नुसतंच धोरण आणून कागदावर ठेवून काय उपयोग आहे? ना तुमचा जो सांस्कृतिक धोरण आहे, ना तुमचा जो ग्रंथालय धोरण आहे अजून, ना तुमचा जो भाषा धोरण आहे 63 वर्षाच्या मराठी राज्याजवळ. आणि या सगळ्यांकडे वारंवार सरकारचं लक्ष वेधल्या गेल्यानंतर, निदर्शनं केल्यानंतर, मागण्या सूचना सतत त्याचा पाठपुरावा केला जात असल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती जी निर्माण करून ठेवली गेलेली आहे, याचं कारण काय आहे की हे अर्थकारण जे आहे, या अर्थकारणातून जी सत्ता येते आहे ती मराठी भाषिक समाजातला मतदार बदलवू शकत नाही आहे. एक कॉर्पोरेटर, एक आमदार, एक खासदार मराठीच्या प्रश्नावर निवडून दाखवण्याची त्याची क्षमता नाही आहे. आणि त्याच्यामुळे राज्यकर्त्यांना मराठीच्या प्रश्नाकडे घोर दुर्लक्ष केलं तरीसुद्धा निवडून येण्याची सोय मराठी भाषिक राज्यांनी करून दिलेली आहे मतदारांनी त्यांना. त्यामुळे मराठीकडे दुर्लक्ष करणं हे मतदाराला चालतं आहे आणि त्यालाच इंग्रजी हवी आहे, असा एक गोड आणि प्रचंड गैरसमज बहुजन समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती राज्यकर्ते पसरवतात आणि समाजाची विभागणी करतात वेगवेगळ्या आधारांवरती. तर भाषा तुमची माझी एकच आहे ना, आणि बहुजन समाजाची तर मराठीच आहे, इंग्रजी नाही आहे. त्याची संस्कृती पण इंग्रजीतून नाही आलेली, मराठीतूनच आलेली आहे.
भाषा बदलली की संस्कृती बदलते आणि संस्कृती बदलली की संपूर्ण सांस्कृतिक मूल्य बदलतात, म्हणजे पूर्ण समाजच नाहीसा होतो ना तो. ज्या भाषेच्या आणि संस्कृतीच्या पायावर मराठी समाज अभिमानाने मिरवतो, 2500 वर्षाची परंपरा सांगतो, हा समाज टिकवायचा आहे की नाही आपल्याला मराठी म्हणून, मराठी भाषिक म्हणून, मराठी सांस्कृतिक समाज म्हणून? हे प्रश्न भाषा धोरणाशी संबंधित आहेत. आणि इतके महत्त्वाचे प्रश्न मराठी भाषिक समाजाचे 12 कोटी जनतेच्या ज्या भाषा धोरणाशी संबंधित आहेत, ते भाषा धोरण 4 समित्यांनी देऊन सुद्धा 10 वर्ष होऊन सुद्धा राज्याच्या भाषा सल्लागार समितीच्या लोकांनी वैतागून आता राजीनामे देऊन टाकावे इथपर्यंत विचार करून झाल्यानंतर सुद्धा, आणि ते दिले तरी सरकारला फरक पडणार नाही आहे, हे सगळ्यांना ठाऊक आहे. अशी जी स्थिती निर्माण झालेली आहे, ही कोंडी कधीतरी फुटली पाहिजे, ती कोणीतरी फोडली पाहिजे. राज्यकर्ते ती कोंडी फोडायला तयार नसतील तर राज्यकर्त्यांवरती जनतेचा दबाव असला पाहिजे, भाषिक समाजाचा दबाव असला पाहिजे. तो निर्माण करण्यासाठी आपण सतत मागण्या करतो, पाठपुरावा करतो. माध्यमं, वृत्तपत्र हे आपले प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करतात. त्यांनीसुद्धा अजून काय करायला पाहिजे? त्यांच्याकडे सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष करून आपण आपला कारभार चालवतो आहे. मराठीचं हे भाषिक राज्य 63 वर्षानंतर मराठीचं भाषा धोरण जाहीर न करता, कारण ते धोरण जाहीर न करता निर्णय घेणं आणि त्यालाच धोरण म्हणणं सरकारने आपलं भाषेचं, याची सोय राज्यकर्त्यांची, ते कोणत्याही पक्षाची असो, करून घेतलेली आहे त्यांनी. यात बदल घडला पाहिजे. आणि म्हणून 7 मार्चला महाराष्ट्र संरक्षण संघटनेचे जे लोक, ते 5, 50, 100, 125, 200 किती असो, ते 12 कोटी मराठी जनतेचे प्रतिनिधी म्हणून बसणार आहेत तिथे, लक्षात घ्या. काय कोट्यवधी आणि लाखो लोक घेऊन जाण्याची क्षमता आमच्यात नाही. आम्हाला काही कोणी पैसे देणार नाही आहे मुंबईला जायला तिकीट काढायला. आमच्या मागे काही कोणी प्रायोजक नाही आहे, कुठले राजकीय पक्षांचे आम्ही कार्यकर्ते नाही आहोत. आम्हाला तर आमच्या पेन्शनमधून, आमच्या वेतनातून पैसे खर्च करून काम करणारी माणसं आम्ही. आम्हाला कोण पैसे देणार आहे आझाद मैदानावर नागपुरातून उठून जायला? म्हणून आम्ही आवाहन केलं की ज्यांना मुंबईतल्या मुंबईत शक्य आहे त्यांनी जावं आणि नोंदवावं. हे प्रतिनिधी आहेत आपले, आपल्या भाषेचे, जे कोणी आंदोलन करते आहेत त्यांचेसुद्धा. त्यांच्या काही मागण्यांबद्दल मतभेद असू शकतात, पण आमच्या काही समान मागण्या आहेत आणि त्याबद्दल आमचा पाठिंबा आहे त्या आंदोलनाला, ज्याचा आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे. आणि किती वर्ष अजून आपल्याला हे करत राहावं लागणार आहे याची आम्हाला कल्पना नाही. कदाचित पुढच्याही पिढीला करत राहावं लागेल. 100 वर्षाचं मराठी विद्यापीठ जे मागतोय ते होत नाही आहे. पुढचे 100 वर्ष होईल की नाही याची खात्री आपल्याला देऊ शकणारे राज्यकर्तेच अजून आपल्याला भेटत नाही आहेत.
म्हणजे आपले राज्यकर्ते आपला विश्वासच कमावू शकत नाही आहेत, गमावू शकतात, ही स्थिती आहे. आपले जनप्रतिनिधी तोंड उघडत नाहीत या मुद्द्यावरती. आपले खासदार असोत, आमदार असोत, मंत्री असोत, का नाही आमच्या भाषेत बोलत सरकारशी ते? कशाकरता निवडून देतो आम्ही तुम्हाला? कशाकरता विधान परिषदेत तुम्ही असता? कशासाठी नेमले जाता? आमच्या या व्यथा मांडण्यासाठी, आमचे हे प्रश्न मांडण्यासाठी. आणि तुम्ही का नाही त्याची तड लावून घेऊ शकत आमच्या वतीने? हे प्रश्न आपण वारंवार त्यांना विचारत राहिलं पाहिजे. आपल्या हाती तेवढंच आहे, ते आपण करत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मराठीचं भाषा धोरण अविलंब जाहीर व्हावं. आणि आता 7 तारखेला ही जी मंडळी आझाद मैदानावरती बसणार आहे त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यातल्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये मराठी शाळांचं सक्षमीकरण करणे, मराठीचा अभिजात दर्जा जो आहे तो आणण्यासाठी नुसतंच कागदोपत्री पाठपुरावा समित्या नेमून होणार नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ उठून चला ना दिल्लीमध्ये, मुख्यमंत्र्यांसहित. आम्ही तर वारंवार म्हणतोय, तिथे बसूया ना आपण, जसं आम्ही आझाद मैदानावर बसायला तयार आहोत तसे तुमच्या नेतृत्वाखाली. मराठी भाषा भवन जे तुम्ही जाहीर केलेलं आहे ते जरा लवकर पूर्ण करा. एक पैशाची तरतूद नाही केली अंदाजपत्रकामध्ये. नुसतंच मराठी भाषा भवन बांधणार किती वर्ष सांगणार तुम्ही आम्हाला? 10 वर्ष झाले सांगताच आहात ना, पुढचे 10 वर्ष सांगतच राहाल. आम्ही तर विभागीय पातळ्यांवरती त्याचं विकेंद्रीकरण करून बांधा असंही म्हटलेलं आहे, तो ते तर कानावरच घेत नाही आहात तुम्ही. आणि मगाशी जे म्हटलं की बालवाडी ते पदव्युत्तर सगळ्या विषयांचं सगळं अध्यापन अध्ययन हे मराठी माध्यमातून करणारं अपारंपरिक मराठी विद्यापीठ स्थापन करणे, जे अद्याप झालेलं नाही, आणि मराठी भाषा धोरण अविलंब जाहीर करणे, या 5 प्रमुख मागण्या आहेत. जी मंडळी 7 मार्चला आझाद मैदानावर बसणार आहे त्यांच्या मागण्या, अजून 2-3 मागण्या आहेत त्यांच्या, परंतु या 5 प्रमुख मागण्यांना ज्याचा आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे सरकारकडे, मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे आम्ही पाठिंबा देतो आहोत. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो आहोत की ज्या ज्या मंडळींना मुंबईमध्ये 7 मार्चला आझाद मैदानावर या धरणे आंदोलनामध्ये आपलं समर्थन नोंदवण्यासाठी प्रत्यक्ष हजर राहता येणं शक्य आहे त्यांनी जरूर राहावं. हे सगळे मराठी भाषेचे प्रतिनिधी आहेत, त्यांची संख्या किती आहे हे गौण आहे. आणि हा विवेक, ही जाण, हा समज आणि आपल्या राज्यकर्त्यांवरती मराठीच्या संदर्भामध्ये आवश्यक इष्ट जो दबाव आहे तो वाढवत राहावा. धन्यवाद.